सर्वांना नमस्कार. आज आपण पुरंदरचा वेढा व तह या पाठावर आधारित काही वस्तुनिष्ठ प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. सुरत शहरावर कोणत्या राजाने छापा घातला? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर सुरत शहरावर शिवराय या राजाने छापा घातला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शिवरायांच्या वेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ टिंबटिंब ही होती. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. शिवरायांच्या वेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ सुरत ही होती. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. मराठ्यांचे राज्य नष्ट करण्याची कामगिरी औरंगजेबाने मिर्झा राजे जयसिंग व टिंबटिंब याच्यावर सोपवली. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर मराठ्यांचे राज्य नष्ट करण्याची कामगिरी औरंगजेबाने मिर्झा राजे जयसिंग व दिलेर खान याच्यावर सोपवली. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. सुरतेच्या मोहिमेवरून परतताच शिवरायांना टिंबटिंब यांच्या निधनाची दुःखद बातमी समजली. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. सुरतेच्या मोहिमेवरून परतताच शिवरायांना शहाजीराजे यांच्या निधनाची दुःखद बातमी समजली. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शिवरायांचा बिमोड करण्यासाठी दिलेर खानने टिंबटिंब किल्ल्याला वेढा घातला. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर शिवरायांचा बिमोड करण्यासाठी दिलेर खानने पुरंदर किल्ल्याला वेढा घातला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. पुरंदरचा किल्लेदार टिंबटिंब मोठा जिद्दीचा वीर होता. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी मोठा जिद्दीचा वीर होता. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. मुरारबाजीचे शौर्य बघून टिंबटिंब थक्क झाला. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर मुरारबाजीचे शौर्य बघून दिलेर खान थक्क झाला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. दिलेर खानने मुरारबाजीला कोणते प्रलोभन दाखवले? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत.
तर दिलेर खानने मुरारबाजीला सरदारकीचे आणि जहागिरीचे प्रलोभन दाखवले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. दिलेर खानने दाखवलेले आमिष स्वामीनिष्ठ असलेल्या टिंबटिंब झिडकारले. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर दिलेर खानने दाखवलेले आमिष स्वामीनिष्ठ असलेल्या मुरारबाजीने झिडकारले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. पुढील उद्गार कोणाचे? तुझ्या बादशहाची जहागिरी हवी कोणाला? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर तुझ्या बादशहाची जहागिरी हवी कोणाला हे उद्गार मुरारबाजीचे आहेत. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. पुरंदरचा किल्ला लढवताना शूर टिंबटिंब धारातीर्थी पडला. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर पुरंदरचा किल्ला लढताना शूर मुरारबाजी धारातीर्थी पडला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. स्वामीनिष्ठ माणसे विनाकारण मरणे टिंबटिंबांना नको होते, म्हणून त्यांनी मुघलांशी तह करण्याचा निर्णय घेतला. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. स्वामीनिष्ठ माणसे विनाकारण मरणे शिवरायांना नको होते, म्हणून त्यांनी मुघलांशी तह करण्याचा निर्णय घेतला. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. पुरंदरचा तह कोणाकोणात झाला? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर पुरंदरचा तह हा शिवराय व मिर्झा राजे यांच्यामध्ये झाला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शिवरायांनी टिंबटिंब तहानुसार मुघलांना 23 किल्ले व त्याखालचा 4 लक्ष होनांचा मुलूक देण्याची अट स्वीकारली. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर शिवरायांनी पुरंदरच्या तहानुसार मुघलांना 23 किल्ले व त्याखालचा 4 लक्ष होनांचा मुलूक देण्याची अट स्वीकारली. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. कोणाच्या सूचनेवरून शिवरायांनी आग्र्यास जाऊन बादशहाची भेट घेण्याचे मान्य केले? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर मिर्झा राजे जयसिंग यांच्या सूचनेवरून शिवरायांनी आग्र्यास जाऊन बादशहाची भेट घेण्याचे मान्य केले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. शिवरायांनी सुरत शहरावर छापा का घातला? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत.
तर शिवरायांनी सुरत शहरावर औरंगजेबावर वचक बसवण्यासाठी छापा घातला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यावे. अयोग्य विधान निवडा. सुरतेच्या लुटीच्या वेळी शिवरायांनी टिंबटिंब. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.